Karjat तालुक्यात आज अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. दुपारच्या नंतर वातावरणात झालेला बदल यामुळे ठिकठिकाणी सोसाट्याचा वारा तर मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्यानं याचा परिणाम म्हणून रेल्वे सेवेवर तर विद्युत महावितरणावर झालेला पाहायला मिळाला. सोबतच आंबा पिकाला देखील अवकाळी पावसाचा फटका बसला. शेलू रेल्वे फाटक येथील पत्र्याची शेड उडून रेल्वे ओव्हरहेड वायर तुटल्यानं याचा परिणाम मध्य रेल्वेच्या वाहतूक सेवेवर पाहायला मिळाला. राज्य हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार ठिकठिकाणी उष्णतेची लाट तर अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानुसार रायगड जिल्ह्यात याचा परिणाम जाणवू लागला होता. कर्जत तालुक्यात सकाळी उष्णतेची दाहकता सकाळपासून जाणवू लागली होती, तर बाजारपेठेतही शुकशुकाट पाहायला मिळाला. वाढलेल्या उष्णतेच्या दाहकतेनं शरीराची लाहीलाही झाल्यानं नागरिकांनी घराबाहेर पडणं टाळलं. तर अचानक दुपारी 3:30च्या सुमारास वातावरणात झालेला बदल यामुळे दुपारी वातावरणात बदल पडून 5च्या सुमारास सोसाट्याचा वारा आणि सोबतच जोरदार पावसाच्या सरी कोसळण्यास सुरुवात झाली होती. याचा परिणाम हा थेट विद्युत महावितरणावर झालेला दिसला. ठिकठिकाणी विद्युत पुरवठा काही काळ खंडित करण्यात आला. तर मुंबई कर्जत या मध्य रेल्वेच्या शेलू रेल्वे स्थानक येथे असलेल्या रेल्वे गेट येथील रेल्वे विभागाच्या गेटमन केबिनवरील पत्रे उडून हे पत्रे रेल्वेच्या ओव्हरहेड वायरवर पडल्यानं येथे वायर तुटली असल्याचं सांगण्यात आलं होतं. यामुळे याचा परिणाम मुंबई दिशेकडून कर्जत दिशेनं येणारी कर्जत ट्रेन काही अंतरावर थांबवण्यात आली होती. एकूणच अवकाळी पावसाचा फटका येथील रेल्वे सेवेवर तर विद्युत महावितरणावर झाला. तर आंब्याच्या झाडाला लागलेला मोहर यामुळे आंब्यांचा मोहर गळून पडला. परिणामी पीक कमी होणार असल्यानं शेतकऱ्याचं देखील यात मोठं नुकसान होणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.